संत तुकाराम चौकातून अशोक चौकाकडे जाणारा रस्ता ओलांडत असताना संशयित आरोपी स्वप्नील रामकृष्ण मादगुंडी याने त्याची दुचाकी क्रमांक MH 13 CZ 3328 ही हयगयीने, निष्काळजीपणाने आणि भरधाव वेगाने चालवत स्टेट बँक ऑफ इंडिया समोर वयोवृद्ध इब्राहिम मौलासाब मुजावर यांना पाठीमागून जोराची धडक दिली. ही घटना तारीख 4 रोजी 2 वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातामध्ये इब्राहिम मुजावर यांना डोक्यास गंभीर स्वरूपाचा मार लागला, तसेच त्यांच्या उजव्या पायास फ्रॅक्चर झाले. गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना पुढील उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान इब्राहिम मौलासाब मुजावर वय 92 वर्षे, राहणार घर क्रमांक 159, तेलंगी पाच्छापेठ, सोलापूर यांचा सकाळी मृत्यू झाला. या प्रकरणी मृत इब्राहिम मुजावर यांच्या मुलाने जावेद इब्राहिम मुजावर वय 31, राहणार घर क्रमांक 159, तेलंगी पाच्छापेठ, सोलापूर यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून स्वप्नील रामकृष्ण मादगुंडी वय 25, राहणार 387, साखरपेठ, सोलापूर याच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 106(1), 281, 125 ब, मोवाकाक 184 प्रमाणे वयोवृद्ध व्यक्तीच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी तारीख 5 रोजी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.